हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे अष्टमी. जसं की सगळ्यांनाच माहिती आहे की आता चैत्राचे घट बसलेले आहे, नवरात्र सुरू आहे चैत्राचे. तर इथे माझ्या घराजवळ कालीमातेचं, शीतलामातेचं एक मंदिर आहे, तिथे आज ना हवन आहे, तर मला हवनला जायचं आहे. त्याच्यामुळे सकाळी थोडं लवकरच उठली होती आणि सगळी आवराआवर मी करून घेतलेली आहे. म्हणजे झाडू पोछा, घरची पूजा वगैरे माझं सगळं झालेलं आहे. आणि अपेक्षाची शाळा होती, त्याच्यामुळे तिचंही थोडं आवरून दिलं मी, वेणी वगैरे करून दिली आणि आता मी तिला शाळेत सोडायला जाणार आहे आणि तिकडनं मला मंदिरात जायचं आहे. तर चला माझ्यासोबत तुम्हीही मंदिरात. झालं का आस्थाची तयारी झाली का?
हो.
तर मी अपेक्षाला शाळेत सोडून आली होती आणि पंडितजी पण तोपर्यंत मंदिरात येऊन गेले होते. त्यानंतर हवनला सुरुवात झाली आणि कॉलनीतल्या काही बाया वगैरे देखील आल्या होत्या मंदिरामध्ये. मी आत्ताच मंदिरातनं परत आलेली आहे. हवन वगैरे झाला, पण पूर्ण शूट करता नाही आलं कारण माझी मोबाईलची बॅटरी संपली होती. तर आता घरातली जी बाकीची कामे राहिलेली आहे ती मी आवरून घेणार आहे आणि नंतर मग मी तुमच्याशी बोलते. तर चला मग बाकीची कामे करूया. तर आल्यानंतर मी आधी कपडे वगैरे धुवून घेतले, वाळत घातले. नंतर नाश्त्यामध्ये थोड्या शेवळ्या उकळून घेतल्या होत्या. तर दूध आणि साखर टाकून शेवळ्या माझ्याकडे मुलांना, मला, सगळ्यांनाच आवडतात माझ्याकडे. तर शेवळ्या वगैरे उकळून सगळ्यांसाठी मी प्लेट काढून घेतल्या. सर्वांनी आम्ही नाश्ता केला. त्याच्यानंतर मग मला ना स्वयंपाकाची तयारी करायची होती. अपेक्षाला घ्यायला जाशील ना तू?
हम्म.
तर स्वयंपाकात आज मला लौकीच्या कोफ्त्यांची भाजी करायची होती, म्हणून मी लौकी किसून घेतली आणि त्याच्यामध्ये बेसन, काही तिखट, मीठ, मसाले वगैरे टाकून घेतले आणि मग तेलामध्ये ते वडे मी तळून घेतले आणि ग्रेव्हीसाठी देखील मसाला वगैरे तयार केला होता. मग चपात्या करायला घेतल्या. इकडे मी भाजीला फोडणी घातली होती. नंतर जेवण वगैरे करून सर्व आवरून मार्केटला जायचं होतं.
बोल, कुठे जायचं?
आम्ही चाललेलो आहोत मार्केटला. अपेक्षासाठी आम्हाला काय नाईट ड्रेस घ्यायचा आहे. इथे वाडीत बघितला एक दोन दुकानामध्ये, पण तिथे काही मिळाला नाही. बघूया, सिटीला चाललेलो आहोत आम्ही, तर मिळतो का? सिटीला जायचं आहे तर पाहू तिथे मिळते का. इथे तर नाही मिळाला, आम्ही 3-4 दुकानं बघितले तर.
तर दुसऱ्या दिवशी ना रामनवमी होती, त्यामुळे जागोजागी सगळी तयारी सुरू होती. मोठमोठे बॅनर लावणं वगैरे सुरू होते.
मस्त ड्रेसेस लागले होते त्या दुकानामध्ये.
तर सिटीमध्ये धरमपेठमध्ये मिल्टनची शॉप आहे, तिथे आम्ही आलो होतो. तर त्या काकांनी सांगितलं की बेसमेंटमध्ये नाईट सूटचा जो स्टॉक आहे तो ठेवलेला आहे. तर त्यांनी छान छान नाईट सूट दाखवले आम्हाला. मग तिथनं नाईट सूट घेऊन परत त्यांना रस्त्यामध्ये बॉम्बेवाला जे आहे ते शॉप पडलं, तर तिथनं मुलांनी जिलेबी घेतली, कारण त्यांना तिथली जिलेबी फार आवडते. घरी आल्यानंतर अपेक्षाने नाईट ड्रेस घालून बघितला, तर तो कसा दिसतोय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तिला तर फार आवडला होता. तर चला भेटूया परत एकदा अशाच छानशा Vlog मध्ये. तोपर्यंत बाय बाय.